साहेब, एवढ्या सभेत मी बोलायची हिंमत का करतो? सगळ्याचे फोन उचलतो साहेब, सगळ्याचे. परवा साहेब एक आमची तेव्हा इकडे सुद्धा आरडायले, ह्याचा उचलला होता काय की. परवा साहेब एक आमची भगिनी उमरग्याचीच होती, इष्टीत बसली, अपंग होती साहेब. तिचा मला फोन आला, मला म्हणले खासदार ओमराजे आहेत का? हा म्हणलं आपणच आहे. म्हणली दादा मी इष्टीत बसले पण जागाच नाही म्हणली. मग आता तेवढी जागा कंडक्टरला करून द्यायला सांगा म्हणली. म्हणलं काय अडचण नाही, कंडक्टरला फोन दे. कंडक्टरला फोन दिल्यावर तिला वाटलं हिच्याकडे कुठला खासदाराचा फोन. ती मला मोठ्यानं म्हणलं अरे कोण बोलताय? म्हणलं सर खासदार ओमराजे बोलतोय. त्याला विश्वास वाटना, काय बोलता राव म्हणला. म्हणलं तुला लबाड वाटतंय तरी एकदा व्हॉट्सअपवरून व्हिडिओ कॉल कर म्हणलं तुम्हाला. ती थांबलं नाही, आता लगेच व्हॉट्सअपवरून व्हिडिओ कॉल केला, बघितलं, अगं माय माय म्हणलं तुम्ही का साहेब? म्हणलं बाबा आता माझं जवळ आलंय, तिला तेवढी जागा करून दे, भले तू उभा राहा म्हणलं पण तिला जागा करून दे.